जळगावच्या चोपड्यामधली धक्कादायक बातमी आहे, कारण चोपड्यात सैराटची पुनरावृत्ती झाली आहे. प्रेमविवाह केल्याचा राग मनात ठेवून बापाने मुलगी आणि जावयावर गोळीबार केल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये मुलीचा जागीच मृत्यू झाला असून जावई पाठीत गोळी घुसल्यानं गंभीर जखमी झालाय. किरण मंगले असं गोळीबार करणाऱ्या बापाचं नाव असून तो सीआरपीएफचा सेवानिवृत्त अधिकारी असल्याची माहिती आहे. संतप्त वऱ्हाडीने गोळीबार करणाऱ्या किरण मंगले याला चांगला चोप दिला असून त्यात तो सुद्धा गंभीर जखमी झालाय.
माझ्या मुलाने त्याच्या मुलीला प्रेम केलं म्हणून तो राग होता.
काय विरोध का होता?
विरोध म्हणजे त्याला आमच्या घरी नांदवायचं नव्हतं, त्याची मुलगी त्याच्या घरी पाहिजे नव्हती. मग तो 2 वर्षापासून काय करत होता तेव्हाच विचार करायला पाहिजे ना. तो माझ्या पोरीच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातला.
वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होते आणि या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा विरोध चालूच होता आणि आज मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आले होते. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडले होते आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेला आहे.